काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणा स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. शिवाजी राजं आलं, शिवाजी राजं आलं, शिवाजी राजं आलं. चाफळ खोऱ्यातील मराठमोळ्या देशभक्तांनी एकच जल्लोष सुरू केला. राज्याभिषेकानंतर शिवाजीराजे शिवथर व प्रतापगड येथे समर्थांना दोन चारदा येऊन भेटले होते, पण राज्याभिषेकानंतर चाफळला अन तेही रामनवमी उत्सवात येण्याचा शिवाजीराजेंचा पहिलाच प्रसंग होता. त्यामुळे आपल्या लाडक्या राजाचे स्वागत करण्यासाठी सर्व मंडळी कमालीची हर्षोत्फुल्ल झाली होती. माजगावजवळ हजाराहून अधिक माणूस जमलं होतं. राजेंना बसण्यासाठी एक घोडागाडी सजवण्यात आली होती. त्या गाडीस फुलांच्या हारांनी एवढे वेढले होते की कोठेच लाकूडकाम दिसत नव्हते. दोन उमदे घोडे जोडण्यात आले होते. माजगावी शिवाजीराजेंना हा प्रचंड जनसमुदाय पाहून परम आश्चर्य वाटले. हे सारे त्यांना अनपेक्षित होते. शिवाजी महाराज की जय, राष्ट्रगुरू रामदास स्वामी की जय या गर्जनांनी सारे खोणे दणाणू लागले. जवळ येताच राजेंनी आपले घोडे लगामाने आवरली. झाडावरील फूल अलगद काढून परडीमध्ये ठेवावे तसे माणसांनी घोड्यावरील राजांना अक्षरशः खांद्यावर उचलून रथामध्ये बसवले. शिवाजी आणि रामदास यांचा अखंड जयजयकार चालू होता. माजगावची भूमी मात्र राजेंवर रुसली, कारण राजेचा चरणस्पर्श होण्याचे भाग्य तिला लाभलेच नाही. प्रारंभी सारथी घोड्यांकरवी रथ हाकत होता, पण संपूर्ण रस्ता माणसांच्या गर्दीमुळे एवढा भरला होता की घोडे पण काहीसे बावरले, त्यांना वाट सुधरेना. अखेर लोकांनी घोडे सोडले व रथाचे दांडके स्वतःच्या खांद्यावर घेऊन माणसेच तो रथ ओढू लागले. जनतेचे आपल्यावरील हे अलोट अपार प्रेम पाहून राजेंच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. खांद्यावरील रेशमी वस्त्रांनी त्यांनी ते पुसले. रथाने राजेंसह व त्यांच्या सहकाऱ्यांसह चाफळमध्ये प्रवेश केला. सर्वत्र गुढ्या तोरणे उभारली होती. एक दोन ठिकाणी फलक होते.
की हे राज्य व्हावे ही तर स्त्रीची इच्छा आहे. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा. मंदिराच्या भल्या मोठ्या प्रवेशद्वाराजवळ राजेंनी प्रवेश केला तोच मोठमोठ्यांनी सनई व चौघडे वाजू लागले. एवढेच नव्हे तर गुलाबाच्या पाचपन्नास फुलांचा जणू सडाच राजांच्या मस्तकावर पडला. मान उंचावून राजांनी वर पाहिले तो सात आठ भगिनी नऊवारी साडी नेसून, हातात रिकामे तबक घेऊन मोठ्या अभिमानाने, कौतुकाने जणू आपल्या भावाकडे पाहात होत्या. त्या स्त्रियांनीच फुले उधळली हे राजांनी ओळखले. त्याचा प्रतिसाद म्हणून अत्यंत नम्रपणे त्यांनी त्या सर्वांना लवून नमस्कार केला. तेवढ्यात एका खोलीतून वेणास्वामी पुढे आल्या. त्यांच्या हातात तबक, निरंजन, कुंकू आदी साहित्य होते. वेणाबाईंनी त्या कुंकवात पाणी घालून राजांच्या कपाळाला कुंकुमतिलक लावला आणि बहिणीने भावाला ओवाळावे तसे निरंजन त्यांच्याभोवती फिरवले. चाफळ मठातील या अद्भुत स्वागताने शिवाजीराजे गहिवरले. वेणास्वामींना ते म्हणाले, आपला सर्वांचा अधिकार फार मोठा आहे. आम्ही संसारात अन राजकारणात गुंतलेली सामान्य माणसं. वेणास्वामी लडिवाळपणे म्हणाल्या, राजे, आपण आहात म्हणून आम्ही स्त्रिया पतिव्रता म्हणून वा साध्वी म्हणून स्वाभिमानाने जगू शकतो. तुमचे राज्य म्हणजे जणू रामरायाचे राज्य. एवढ्यात मोठ्याने शिंग फुंकले गेले. मोठ्याने तुतारी वाजली गेली. गिरिधर नावाचा कोवळा तरुण रामदासी शिवाजीराजेंचे स्वागत करण्यासाठी व त्यांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी आला. शिवाजीराजांनी मंदिरात रामरायाचे दर्शन घेतले. नंतर गिरिधर त्यांना म्हणाला, समर्थ वीर मारुती नजीक आहे. आपण आता तेथे जाऊ. एखाद्या सिंहाप्रमाणे डौलदार पावले टाकत राजे पोहोचले ते वीर मारुतीजवळ दर्शन घेतले. मारुतीच्या पाठीमागील बाजूस एक मोठे झाड होते. तेथे बसण्यासाठी आसन वगैरे ठेवले होते. समर्थ एका मोठ्या खडकावर बसले होते. शेजारी दिवाकर गोस्वामी उभे होते. शिवाजीराजांनी समर्थांना साष्टांग नमस्कार केला. समर्थ उठले व शिवाजीराजेंजवळ ते पण आसनावर बसले. शिवाजीराजे म्हणाले, महाराज, आजवर बहुत मंदिरे देखिली, बहुत यात्रा केल्या, परंतु ऐसा समुदाय, ऐसी संघटना, ऐसी शिस्त कोठे ना देखिली ना ऐकिली. मंदिर म्हणजे भोळसट लोकांचे भोंगळ कारभाराचे केंद्र ऐसे लोक समजताती. आपण हा समज मिथ्या ठरवला. काय शिस्त, काय प्रेम, काय संघटन! राजे बोलत असतानाच तेथे वेणाबाई व कल्याणस्वामी फराळाचे नाना जिन्नस व मिठाईचे नाना प्रकार घेऊन आले. समर्थांच्या विनंतीवरून राजांनी थोडा आहार प्रसाद म्हणून भक्षिला.
साधक हो, शिवाजी राजांनी समर्थांना हे राज्य वर्धिष्णू होईल असा आशीर्वाद देण्याची विनंती केली. त्यावर समर्थांनी त्यांना काय उपदेश केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.